वळूयात पुढच्या एका महत्त्वाच्या बातमीकडे. नालासोपाऱ्यामध्ये कारवाईमुळे संसार उघड्यावर पडलेत. 41 इमारतींवरती पालिकेनं तोडक कारवाई केली होती. रहिवाशांवरती उघड्यावरती त्यामुळे राहण्याची वेळ आली आहे. तोडक कारवाईमुळे रहिवाशांचे मोठे हाल झालेत. उघड्यावरती संसार आलेल्या या रहिवाशांच्या व्यथा जाणून घेतल्यात आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांनी.
वसई विरार शहर महानगरपालिकेकडून नालासोपारा पूर्व इथल्या विजयनगर इथल्या या इमारती 41 इमारती आहेत त्या तोडण्यास सुरुवात केलेली आहे. काल 7 इमारती तोडण्यात आलेल्या आहेत. आपण पाहू शकता हा ढिगारा आहे, राडा रोडा सर्व. इथे एक इमारत होती आणि इथे राहणारे रहिवासी हे आता देखील याच ठिकाणी आहेत. संसार उघड्यावर आल्यावर त्यांनी कुठल्या कशा तरी एकदम छोटे झोपडे करून इथे त्यांचा संसार ठेवलेला आहे. आपल्या सोबत इथले रहिवासी आहेत, आपण त्यांनाच विचारू. काका, हा बोला. काका, तुम्ही कधीपासून इथे राहायचे?
आम्ही 15 वर्षापासून तर 12 वर्ष झाली आम्हाला इथे राहण्यात.
मग हा
तर याच्यामध्ये आम्ही सगळं सामान विमान सर्व दबलेलं आहे. कागदपत्र जे होते तेवढे पण दबली. एवढी घाई केली आमच्या सोबत त्या पोकलँडवाल्यानं आणि पोलीसवाल्यानं, गर्दी एकदमच झाली. तर हे पूर्ण एकदमच पाडलं.
अच्छा, तुम्ही विकत घेतलं तेव्हा या ठिकाणी हा पैसे भरले होते का?
हे पैसे आम्ही भरले होते, पैसे भरले होते आम्ही. हा हा हा, रुमा घेतलेल्या होत्या आम्ही.
अच्छा,
थोडे थोडे पैसे आम्ही कष्ट करणारे माणसं आम्ही, बरोबर आहे.
हो काकी आहे.
याच्यावर आम्ही
काय बा, आमची लॉकडाऊन मध्ये तरी आमची लोकांनी सोय केली.
काकी, तुम्ही
आमची कोणी शांता घ्यायला का आता इथं? आम्हाला 12 वर्ष झाले इथं आम्ही खुदच्या रुमा असून आमचा जेवढा प्रूफ होता त्याचा.
मूळ गाव कोणतं काकी?
आमचं गाव नांदेड, आम्ही सगळे मराठी आणि कामगार लोक आहोत.
नांदेड मधून. हा,
इथं आम्ही करून खात गेलो. आम्ही रुमा घेऊन सने जेवढा आमचा प्रूफ जे होता तेवढा अंदर गेला. संध्याकाळी 7ला नोटीस लावली आणि सकाळी 7ला कोकल्यान चालू केलं. आम्हाला जेवण करू दिलं नाही. आमचा पसारा अर्धा निमा पुरा याच्यात भरलेला आहे. एवढीच आम्हाला मदत करा. आम्ही जसे उघड्यावर आलो तसे आम्हाला रुमा पाहिजे फक्त. आम्हाला काय नाही लागत त्याचं, आम्हाला जागा देवा, हा घर पाहिजे आम्हाला.
घर पाहिजे, रूमच पाहिजे.
आमचं जसं घर गेलं तसं आम्हाला रुमा देणे बस.
नक्कीच यांचं घर गेलेलं आहे, त्याच्यामुळं त्यांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. आणखी काही रहिवासी आहेत इथे. काही कधी तुमचं किती मोठं घर होतं इथे?
घर एक रूम होती, एक किचन होता, 15 बाय 15.
अच्छा, मग त्याच्या महापालिकेने कागदपत्र वगैरे हे करायला सांगितलं, जमा करायला,
ते जमा करायला सांगितले पण सगळे आतमध्येच गेले ना साहेब.
सामान पण तुमचं?
हा, सामान पण आम्ही जास्त नाही काढलं. राशनच आमचं खायापुरतंच आलं बाहेर, बाकीचं सगळं आतमध्येच राहिलं.
हा,
काढू दिलं नाही. दाराला वाजत होती, काढा पसारात नाही का बाहेर असं करत होती. काय करायचं होतं मग आम्ही?
नक्कीच यांचं जे सामान आहे ते देखील या इमारतीमध्येच अडकलेला असल्याचं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळं त्यांना आणखी अडचणींना सामोरं जावं लागतं. आणखी काय दादा, कुठून आहे? कुठून आहे तुम्ही?
नांदेड.
नांदेडचे. तुम्ही सगळे नांदेडचे का?
सगळे सगळे नांदेडचेच आहे, पूर्ण नांदेडचे आहे साहेब आम्ही.
अच्छा, मग इथे कधीपासून राहत होता?
कमीत कमी 13 ते 14 वर्ष व्हायले साहेब.
तुम्ही ज्या वेळेस हे विकत घेतलं तेव्हा सांगण्यात आलं होतं का तुम्हाला मतदानाचा अधिकार वगैरे आहे का?
हा, मतदानाचा अधिकार आहे, मी मतदान केलं पण चोरट्या सरकारला केलं सर.
कधी कधी केलं मतदान?
काल 19 तारखेला, 20 तारखेला गावी केलं.
कुठे? 20 तारखेला कुठे, इकडे केलं की गावी केलं?
गावी गावी गावी, इकडे नाही मतदान आम्हाला, गावी.
बऱ्याच लोकांना इकडे पण मतदान.
आम्हाला आम्हीच दाखवलं होतं की तुमचे रूम तुटणार नाही, आम्ही तुटू देणार नाही, तुम्ही हे सरकार पाडा, आम्हाला करून एक वेळेस मतदान टाका, तुम्हाला कुठलंच बेघर होऊ देणार नाही आम्ही. जरी तुम्हाला हे रूम तुटली तर आम्ही तुम्हाला दुसरी जागी जागा देऊ.
इथे बरेच राजकारणी येऊन गेले ना?
राजकारणी कोणताच नेता आला नाही. ज्या वेळेस त्यांना वोट पाहिजे होतं त्यावेळेस फोनावर फोन करू करू प्रत्येक आमदारांना, प्रत्येक खासदारांना, प्रत्येक सरपंचांना, गावातल्या सगळ्या व्यक्तींना फोन करू करू बोलवलं. आणि ज्यावेळेस इथे महानगरपालिकेने एक आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुम्ही कुठं जरी राहिले, हे जरी तुटलं तर आम्ही तुम्हाला पहिलं जागा देणार, पहिलं शिफ्ट करणार तुम्हाला, नंतरच आम्ही बिल्डिंगला हात लावणार. पण कोर्टाच्या
कोर्टाच्या आदेशात तसं काही नाहीये. महापालिका आता म्हणते की तुम्ही महापालिकेचं असं पुनर्वसनाचं कोणतंही धोरण नाहीये आणि जर तुमच्याकडे काही कागदपत्र असतील ते जमा करा. जेव्हा जेव्हा महापालिकेचं जे धोरण असेल पुनर्वसनाचं तेव्हा मग तुम्हाला राहण्यासाठी
आम्ही पूर्णपणे त्यांना कागद देऊ, पण महापालिकेवाल्यांना आम्हाला घराच्या बाहेर सुद्धा येऊ दिलं नाही, तर आम्ही त्याच्यातले कागदपत्र काढू कसे? माझे स्वतः गावात 2 किराणा दुकान होते, हॉटेल होतं, चक्की होती, हालेर होतं, पूर्णपणे विकून मी 4 लाख रुपये देऊन इथे एक रूम घेतली होती. का तर माझे लेकरं शिकावं, आणि त्याचा माझ्याकडे पुरावा सुद्धा आहे की मी दुकान विकलेले, त्याचं सुद्धा माझ्याकडे लायसन आहे, दुकान विकलेले, चक्की विकलेलं, हालेर विकलेलं, हा, आणि एक प्लॉट सुद्धा विकलेला माझ्याकडे सर्व काही तुम्हाला मी पेपर देणार.
मग आता तुमच्याकडे जर पेपर इथे नाही सापडले तर मग तुमचं होणार नाही.
इथं नाही सापडले तर महानगरपालिका त्याला जबाबदार राहणार का? तर त्याच्यामध्ये त्यांनी महानगरपालिका
तुम्हाला लाईट बिल वगैरे काय असेल का तुमच्याकडे?
लाईट बिगर वगैरे पण आहे, पण सगळं त्याच्यातच आहे सर.
सगळं असं असायचं, लाईट बिल तर तुमच्याकडे असेल
आहे ना, लाईट बिल देऊ ना आपण, लाईट बिल देणार तुम्हाला, पण ज्या वेळेस हा,
होऊ शकतं. महापालिकेने जर तुमच्यासाठी योजना आणली तर ते होऊ शकतं. मात्र तुम्हाला आता जे उघड्यावर ठेवलंय ते
पण महानगरपालिका जर एका याच्यासाठी मीटर रूमच्या जर बिलासाठी जर रूम देत असेल तर आम्ही एक नाही हजारो बिल, जितके आम्ही जितके जण आहो ना तितकेच्या नावावरले बिल तुम्हाला देणार. पण महानगरपालिका एका बिलवर देऊ शकते का आम्हाला जागा राहण्यासाठी?
महापालिकेच्या अधिकाऱ्यांना तुम्हाला जाऊन विचारावं लागेल.
तुम्ही कधीपासून आहात इकडे?
मी 12 वर्ष झाली सर इथंच आहे.
हा काय, नक्कीच येथील काही रहिवाशांचा अतिशय उद्विग्न अशा प्रतिक्रिया आहेत, तर काही लोक इथे राजकारण देखील करण्याचा प्रयत्न करतायत. या लोकांना घाई गडबडीत इथून हे केल्यानंतर, बाहेर काढल्यानंतर त्यांच्या जे मूलभूत कागदपत्र आहेत ते देखील या इमारतीमध्येच गाडल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं त्यांचं पुनर्वसन व्हावं अशी त्यांची मागणी आहे. NDTV मराठीसाठी महेश गोहिलसह मनोज सातवी, नालासोपारा.